नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, ह्या दुर्गेश्वरीचा आता अधिपतीने चांगलाच मास देखील जिरवलेला आहे आणि तिला तिची लायकी देखील दाखवलेली आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता ह्या दुर्गेश्वरीला वाटत असतं की तिने जो काही तीर मारलेला आहे तो एकदम परफेक्टच जाईल. म्हणजेच मित्रांनो, तिने जे काही जोगतिनीचं नाटक सगळ्यांसमोर आणलेलं असतं, म्हणजेच मित्रांनो सगळ्यांसमोर येतं की ती जोगतीन जी होती ती खोटी होती, कारण की ती एक शाळेतील मास्तरीण होती. पण तरी देखील एवढ्या मोठ्या संकटातून अधिपती मात्र आता अक्षराला वाचवतात हे तुम्ही पाहिलंच असेल. पण ह्या दुर्गीला वाटतं की ती आता त्या संकटातून वाचन, म्हणजेच तिने जे काही सगळ्यांसमोर आणलेलं आहे त्याच्यामुळे तिला वाटत असतं की आता ताई तिच्यावरती इम्प्रेस होईल. पण तिला माहीत नसतं की मुळात ती आता अडकणार आहे, कारण की तिने आत्तापर्यंत जेवढे काही घरातून पैसे लुटलेले असतात ते सगळ्याचं सत्य आता भुवनेश्वरीसमोर सगळ्यात अगोदर येतं. कारण की ही दुर्गी म्हणते की ताई, तुझं जे काही प्लॅनिंग असेल ना ते आधी मला सांगत जा, कारण की मी तुला त्यामध्ये मदत करेल आणि जेणेकरून मी तुला मदत केली की त्या मास्तरणीला आपण लवकरात लवकर घराच्या बाहेर काढू. पण मित्र अधिपती हे अक्षराला सांगत असतात की तू काही जरी केलं तरी मास्तरीणबाई एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या दुर्गीपासून लांबच राहा, कारण की ती जेवढी चांगली दिसते ना ती अजिबात देखील चांगली नाही. कारण की मला आत्तापर्यंत कधी देखील तिचं म्हणणं पटलेलं नाही आणि ती ह्या घरामध्ये आल्यापासून आमच्यामध्ये कधी देखील चांगले संवाद झालेले नाही, त्याच्यामुळे तिच्यापासून लांब राहा, कारण की ती जर मला एका चुकीमध्ये जरी सापडली तरी मी तिला ह्या घराच्या बाहेर काढायला मागे पुढे पाहणार नाही. तर मित्रांनो, आता मेन विषय येतो म्हणजे जर आता भुवनेश्वरी ही सगळा काही पैशाचा हिशोब करत असते, तुम्हाला माहीतच आहे, पण त्यामध्ये खूप काही पैसे कमी लागतात. पण त्यावेळेस मात्र अक्षरा तर आता एका देखील पैशाला हात लावत नसते, कारण पैशाचा व्यवहार सगळा काय आता भुवनेश्वरीकडेच असतो.
कारण की.
तर भुवनेश्वरी म्हणते की तिथून पैसे कोणी घेऊन गेले, तर त्यावेळेस मात्र आता दुर्गी म्हणते की ताई मी कशाला पैसे नेऊ. पण त्यावेळेस मात्र आता चंची ज्यावेळेस घरामध्ये एंट्री करेल तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल, त्यावेळेस मात्र चंचीला ही भुवनेश्वरी म्हणते की तू एवढे दिवस कशी जगत होती, तुझ्याकडे पैसा नव्हता काय नव्हता. तर त्यावेळेस मात्र आता ही चंची सगळ्यांसमोर आता तिच्या आईचं नाव सांगून टाकते, म्हणते की मला आईने माझ्या मम्मीने पैसे घेऊन आले. तर त्यावेळेस मात्र मित्रांनो ही दुर्गेश्वरी आता त्यावेळेस खोटं बोललेली असते की तिने यातील एक रुपया देखील चोरलेला नाही. तर मित्रांनो तिचं सत्य सगळ्यांसमोर येतं आणि अगोदरच अधिपतीच्या डोक्यामध्ये तिच्याबद्दल खूप असा राग देखील असतो. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की अधिपती ह्या दुर्गेला तिची लायकी कशी दाखवतात आणि तिला लात मारून ह्या घराच्या बाहेर देखील काढतात. कारण की मित्रांनो ही त्या घराला लागलेली कीड आहे आणि ती आणि सोबतच ही भुवनेश्वरी देखील. तर तुमच्या सगळ्यांना काय वाटतं, ह्या भुवनेश्वरीला आणि दुर्गेश्वरीला दोघींना देखील घराच्या बाहेर काढलं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, रेग्युलर अपडेट येत नाही कारण की थोडे माझे पेपर चालू आहेत, त्याच्यामुळे रेग्युलर अपडेट येत नाही, तर माफ करा. तर इथून पुढे तुम्हाला लवकरच रेग्युलर अपडेट पाहायला भेटेल, सोबत अजून एक्स्ट्रा सिरियल देखील ॲड करणार आहे. तर मित्रांनो प्लीज व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या लेटेस्ट भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.